मुखचित थोडा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुमकुम केशरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नूपुरे, झुनझुनती नूपुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, फणिवर वंदना. सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना. व्यास पाहिले सजना, पाहिले सजना. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
रांगण गौरीन चरण.
पाहिल रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोलो गणपती बाप्पा की! गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बर्थडे घेऊन टाका.
हा बड्डे घेऊन टाका ना.
आपल्या इथे या ठिकाणी आता वाढदिवसाचा कार्यक्रम संपन्न करू आपण. आमचे सुनबाई सौ मोनल, त्यानंतर संजूभाऊ सिंगनजोडे, किरणताई कुलकर्णी यांनी या ठिकाणी यावं आणि आमची बहीण प्रतिभा भोगे या सर्वांनी या ठिकाणी यावं. किरणताई, प्रतिभाताई, मोनलताई आणि संजूभाऊ आणि श्री आपले अध्यक्ष माननीय आदरणीय बोधराजी काडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं अभिष्ट चिंतन करावं.
संजय बस आहे ते ताट द्या ना लवकर. काय द्या.
कोण आहे? कोण कोण आहे? चार जण आहे ना?
हा हा हो.
म्हणजे संजय भाऊ आठवण घेऊ ना.
आता पहिला वाढदिवस संजय भाऊ.